नमस्कार मित्रांनो, आज आपण तलासरी तालुक्यातील अ, उदवे गावात शिंदापाडा येथे आलेलो आहेत आणि शिंदापाडचा राजा हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी का अ, एक सजावटीमध्ये एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण इथं बघू शकता की अ, पालघर जिल्ह्यातील पोलीस गणराय पुरस्कार म्हणून त्यांना अ, प्रथम क्रमांक दोन हजार सतराला दिलेला आहे. ते त्याच्यानंतर अ, सन् सन्मान चिन्ह चिन्हही दिलेलं आहे त्यांना. त्याच्यानंतर गणराय अ, पुरस्कार तलासरी पोलीस स्टेशन, जिल्हा पालघर यांच्या मार्फती दिलेला आहे. दरवर्षी अ, त्यांना अ, विविध असे अ, त्यांना पारितोषिक देण्यात अ, येत आहेत. त्याचप्रमाणे गणेश उत्सव सजावट स्पर्धा, त्याच्यात ते नेहमी भाग घेतात आणि दरवर्षी त्यांना अ, कोणत्या ना कोणतं तरी एक प्राईज भेटतं. यावर्षी आपण एक अ, आज सज- सजावट चांगली केलेली आहे. आपण बघूया या सजावटात. आपण भक्त गणांना विचारूया की आपण किती दिवसापासून ही सजावट अ, केलेली आहे आणि या सजावटीमधून यावर्षी कोणता संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्या इथं डेकोरेशन मध्ये आम्ही लोकांना एक संदेश दिलेला आहे की पाणी अडवा, पाणी जिरवा. आपण पाणी अडवलं नाही, जिरवलं नाही तर आपल्याला पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम होतील. कारण आता आपण बघू शकता, आपले प्राणी पक्षी खूप कमी झालेत, कारण ते पर्यावरणाच्या प्रदूषणामुळे. त्याच्यामुळे पाणी अडवा, पाणी जिरवा आणि पर्यावरणाला चांगल्या प्रकारे एक हे द्या. आणि आपण दिले नाही तर आपले कोणत्या प्रकारे हा पुढे हालत होईल ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे गेलेला आहे की आपण पाणी अडवलं नाही, पाणी जिरवलं नाही तर आपले झाडे सुके होऊन जातील, विहिरी कोरडे होतील, आपले बोरिंग कोरडे होऊन जातील आणि लांब लांब पाण्यासाठी जावं लागेल. त्याच्यामुळे हे आम्ही प- पाणी अडवा, पाणी जिरवा हा ह्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये शिक्षण का महत्वाचं आहे ते आम्ही दाखवलेले आहे. अं, गांधीजींनी बाहेर देशात जाऊन त्यांनी शिक्षण घेऊन भारत स्वतंत्र केलेला आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अं, संविधान लिहिलेलं आहे. तसेच ए पी जे अब्दुल कलाम यांनी इस्रो इस्रोची निर्मिती केली. म्हणजे आपला देश आतापर्यंत यापर्यंत जाऊन पोचलेला आहे, तरी पण आपली लोक अंधश्रद्धेवर आता पण विश्वास ठेवतात. तो विश्वास ठेवू नये, तो आम्ही संदेश दिलेला आहे. ची घटना दाखवलेली आहे लोकांना प्रेरणा मिळण्यासाठी. जालियनवाला भत्ता अं, वाला बाग ह्याच्यावर आपण केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या देशामध्ये हिंदू मुस्लिम जास्त प्रमाणात चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एक अ, जातीभेद न होता हिंदू मुस्लिम सोबत राहावे, भेदभाव करू नये, त्याचा एक आम्ही संदेश दिलेला आहे.